हुजूर मराठे आगे. शत्रुसैन्यामध्ये धडकी भरवणारे वाक्य ज्या छत्रपतींनी अखंडपणे तेवत ठेवले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची बागडोर ज्यांच्या हाती आली ते छत्रपती sambhaji maharaj. स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवणारे छत्रपती shivaji maharaj यांनी आपल्या शत्रूंच्या नाकी नऊ आणले होते. मग त्यांचा chhaava छत्रपती sambhaji maharaj शत्रूंना सुट्टी देतोय वय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुरत स्वारीबद्दल आपल्याला तमाम जनतेला माहिती असेल, पण थांबा, आज इतिहासातील एक असा पराक्रम बघू ज्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या कूटनीती, साहस आणि इच्छाशक्ती यांचा प्रत्यय आढळतो. मी अभिषेक मोरे घेऊन आलोय बुऱ्हाणपूरची स्वारी आणि तुम्ही पाहत आहात DeTaali. बुरहानपूर मुघलांचे दक्षिणेतील प्रवेशद्वार, तत्कालीन सुरतचे तोडीस तोड असलेले व्यापारी केंद्र. शिवाजी महाराजांचा झालेला आकस्मिक मृत्यू आणि त्यानंतर लागलीच झालेला छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक यामुळे स्वराज्याची आर्थिक गाडी विस्कटली होती. ती पूर्वपदावर आणण्यासाठी मुघलांना एक आर्थिक तडाखा देणे गरजेचे होते. मग काय, छत्रपती sambhaji maharaj आणि त्यांचे मामा सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नेतृत्वात बुऱ्हाणपूरची स्वारी करण्याचे ठरले. ठरले होते ते ठिकाण, पण ठरली नव्हती ती वेळ. आणि वेळही ठरली. स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याने दिलेल्या माहितीनुसार खान जहा कोकलताश हा बुऱ्हाणपूरचा सुभेदार त्याच्या पुतण्याच्या लग्नासाठी औरंगाबाद या ठिकाणी जाणार होता आणि बुऱ्हाणपूरवर केवळ तीन हजार सैन्य होते. बुऱ्हाणपूरची जबाबदारी ज्यावर होती तो काकर खान. हा काकर खान जजिया करासाठी खूप कुप्रसिद्ध होता. आता तुम्ही म्हणसाल जजिया म्हणजे काय? खंडणी, प्रोटेक्शन मनी हो. मुस्लिम राजांनी हिंदू जनतेवरती लावण्यात येणारा कर. बुऱ्हाणपुरामध्ये केवळ तीन हजार सैन्य होते, परंतु आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रतिकार नको म्हणून मराठ्यांनी एक शकल लढवली. त्यांनी सुरतवर हल्ला करत असल्याचे भासवले. ते इतका उठवला की बुऱ्हाणपुरातील काही सैन्य सुरतकडे पाठवण्यात आले. दरम्यानच्या काळात सरसेनापती हंबीरराव मोहिते पंधरा हजार घोडदळ घेऊन बुऱ्हाणपूरच्या जंगलात तळ ठोकून होते. त्यांना शंभूराजे चार हजार घोडदळ घेऊन येऊन मिळाले. बुरहानपूर अत्यंत मजबूत तटबंदी असलेले शहर. यामध्ये तब्बल सतरा पुरे होते. त्यातील महत्त्वाचे नवाबपुरा, खुर्रमपुरा, करणपुरा, बहादूरपुरा आणि शाहगंजपुरा. यामध्ये बहादूरपुरा हिरे, चांदी, सोने, मोती आणि गडगंज संपत्ती असलेल्या लोकांचे माहेरघर. मजबूत तटबंदी असलेला हा प्रदेश आणि सतरा पुरे यामध्ये काही अंतर होते. तीस जानेवारी सोळाशे एक्याऐंशीच्या रात्री मराठ्यांनी या पुऱ्यांवरती हल्ला चढवला. त्यामध्ये मुघल सैन्याला चांगलाच चोप देण्यात आला. मुघल सैन्य आणि काही व्यापारी यांनी या मजबूत तटबंदी असलेल्या प्रदेशाकडे पळ काढला. सैन्याचा प्रतिकार नसल्यामुळे सलग तीन दिवस ही स्वारी चालूच होती. मराठ्यांनी जेवढी होईल तेवढी संपत्ती जमा केली आणि जे नेता येणार नाही असे सुगंधी द्रव्ये, काचेचे भांडी हे तेल टाकून पेटवून देण्यात आले. या मोहिमेमध्ये दोन महत्त्वाच्या घटना घडल्या होत्या. पहिली म्हणजे हिंदूंना त्रास देणारा काकर खान याला संभाजी महाराजांनी सक्त ताकीद दिली होती की हिंदूंवरती कोणत्याही प्रकारचा अत्याचार झाला नाही पाहिजे. तसेच घोड्याच्या व्यापारासाठी बुऱ्हाणपूरमध्ये आलेले अरबी व्यापारी या व्यापाऱ्यांकडे तब्बल दोन हजार घोडे होते. संभाजी महाराजांनी हे दोन हजार घोडे आपल्या स्वराज्याच्या सैन्यामध्ये सामील करून घेतले आणि या व्यापाऱ्यांना होईल तो मोबदला स्वराज्याच्या तिजोरीतून देण्यात आला. लगोलग स्वारीची ही बातमी बुऱ्हाणपूरचा सुभेदार खानजा कोकलताशपर्यंत पोहोचली. तो तब्बल वीस हजार सैन्य घेऊन बुरहानपूर ते रायगड महाराजांच्या परतीच्या प्रवासातील फरदापूर या ठिकाणी येऊन थांबला. महाराजांना रायगडला परत जाण्यासाठी दोन मार्ग होते. पहिला मार्ग म्हणजे फरदापूर एरंडोल मार्गे रायगड आणि दुसरा मार्ग म्हणजे धरणगाव चोपडा या मार्गे रायगड. धरणगाव चोपडा हा मार्ग लांबचा होता आणि एरंडोल आणि फरदापूर हा मार्ग जवळचा होता, परंतु त्यावरती शत्रू सैन्य होते म्हणून महाराजांनी लांबचा मार्ग निवडला व शत्रू सैन्यावरच्या हातात तुरी दिल्या. स्वारी यशस्वी झाली होती. महाराज रायगडापर्यंत सुखरूप पोहोचले होते. या स्वारीमध्ये तब्बल दोन कोटी रुपयांची संपत्ती स्वराज्याच्या तिजोरीत जमा झाली होती. या संपत्तीचा वापर पुढे शेतीचे आधुनिकीकरण तसेच स्वराज्य विस्तारासाठी करण्यात आला होता. या स्वारीचा विपरीत परिणाम असा झाला होता की दिल्ली दरबारातून फरमान आले. त्यामध्ये खान जहा कुकलताश हा बुऱ्हाणपूरच्या सुभेदाराला बरखास्त करण्यात आले होते. तसेच बुऱ्हाणपूरचे मुल्ला मौलवींनी औरंगजेबासोबत पत्रव्यवहार केला होता. त्या पत्रामध्ये मुस्लिमांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे, मराठ्यांच्या स्वाऱ्या अशाच चालू राहिल्या तर शुक्रवारचा नमाज पडणेही मुश्किल होऊन जाईल असे स्पष्ट केले होते. या पत्रव्यवहारानंतर धर्मांध औरंगजेबाचा तिळपापड झाला होता. त्याने पुढचा मागचा कोणताही विचार न करता दखनेत उतरण्याचे ठरवले. तसेच जोपर्यंत मराठ्यांचा बिमोड करणार नाही तोपर्यंत डोक्यावरती बादशहाची टोपी घालणार नाही असेही त्यांनी ठरवले. मार्गशीर्ष मासी बुरहानपूर हंबीरराव यांनी मारिला असा उल्लेख बुऱ्हाणपूरच्या स्वारीबद्दल मराठा दरबारातील जेडे शकावलीमध्ये आढळतो. या घटनेने व्यथित झालेला औरंगजेब दिल्लीचे तख्त सोडून दख्खनेत आला. मराठ्यांनी त्याला तब्बल सव्वीस वर्ष झुंजवत ठेवले. याच दख्खनेमध्ये त्याला सह्याद्रीने मुठमाती दिली. ही लढाई धर्माची होती का? अर्थात नाही. ही लढाई होती स्वराज्याची. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि अशाच निरनिराळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DeTaali या चॅनलला सबस्क्राईब करा.